आज आम्ही चाललो आहेत पर्यावर किरवी पकडायला. आम्ही दरवर्षी मे महिन्यात येतो तेव्हा खेकडी पकडायला जातो.
दगडी उलटून.
हा एक दिवस आमचा ठरलेला असतो की एक दिवस खेकड्यांसाठी सुद्धा द्यावा.
पण आम्हाला ह्या वर्षी टाइम वेळ कमी असल्यामुळे आम्ही घाई घाई करतो ह्या वर्षी. आता आरामात जातो. ह्या वर्षी आम्ही रात्री निघणार.
दरवर्षी आम्ही मे मध्ये आलो का 7-8 दिवस तरी राहतो, पण ह्या वर्षी सुट्टी नसल्यामुळे 2च दिवस राहायला भेटलं. तर पोरांना बोललं जाऊया आता आपण खेकडी पकडायला. तर पाहूया किती खेकडी भेटतात ते.
आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे ओजी?
मला काय नाही बोलायचं, मी आता डायरेक्ट खेकडी पकडल्यानंतर बोलेल.
आता मी डायरेक्ट किरवी पकडून बोलेन.
पकडल्याशिवाय एक शब्द काढणार तोंडातून.
ही बघा पिशवी देखील आम्ही आणलेली आहे बघा.
आणि सोबत खूप काही आम्हाला भूक लागेल म्हणून नाश्ता वगैरे आणलेला आहे.
वडापाव होय.
हो, खूप नाश्ता आहे आमच्याकडे. स्पॉन्सर
बलसात टाकलेलं आहे बलसात.
इथे मी चांगला नाश्ता दाखवतोय आणि हे करतोय. अदितीने स्पॉन्सर केलेला आहे नाश्ता. नियोजन आहे अदिती चव्हाण.
आपण पनळीपासून स्टार्ट करणार आहेत. पनळी ते आपला तवी हा टार्गेट असेल.
प्रवास असेल.
हा, पनली ते तवी की तवी ते पनली.
तर आपल्याला
पनळी ते तवी.
पनलीवर जायला अंदाजे 10 मिनिटं लागतील. तर भेटूया डायरेक्ट पनलीवर.
5 minutes later.
पुन्हा एकदा पर्यात आलो आहे. तर कालच पाऊस पडला होता आणि आज आम्ही पर्यात किरवी पकडण्यासाठी आलो आहे. तर इकडे आपल्या नारली पोपलीच्या बागा आहेत आणि इकडे आपले गावचे मित्रमंडळी आहेत, युवा, जे किरवी पकडण्यासाठी आले आहेत. तर आपण किरवी पकडू आता. हे बघा, किरवी पकडण्यासाठी ओमकार गावडे, सुयोग गावडे आणि अंकुश सावरे हे आले आहेत. आणि हे बघा दगडी उलटतायत आता. तर बघूया किती किरवी पकडतात आजच्या दिवसात. अरे बघा मित्रांनो, तुमच्या पर्यातील नजारा. बघा, इकडे वरती कोकमीच्या झाडं आहेत आणि इकडे खाली कोकमी भरपूर पडलेले आहेत पाण्यामध्ये. आणि पर्यातील वातावरण एकदम थंडगार आहे,
हो, गरम होतच नाही, गरमी होतच नाही.
जेवढी गरमी बाहेर होते गावामध्ये.
कारण की इकडे बघा तुम्ही पाहू शकता पूर्ण हिरवलगार आहे, पूर्ण हिरवलगार.
पावसाळ्यात पाणी
आणि पाणी सुद्धा एकदम थंडगार आहे,
तुम्हाला दगड आता पाणी कमी वाटत असेल.
थंडगार एकदम पाणी आहे. तिकडे वरती आमच्या इकडे एक ओढा आहे, त्याला आम्ही पंदल म्हणून बोलतो. तर त्या पंदीमधून पाणी येतो आणि सर्व हा पाणी पंदीचा आहे,
ते नंतर हे होतं.
एवढा पण नाही तो.
हा वा वा वा, ते मागं आहे. कुठं? इकडे मागं गेला. हा बा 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 बा, हा इथला, हा इथला.
हा मोठा होता सुयोग काय.
हा बघा मित्रांनो, मोठा आहे, दाखवा किरवा दाखवा.
म्हणजे मोठा म्हणजे मीडियम साईज थोडी.
म्हणजे ही साईज ह्या टायमाला ही साईज म्हणजे खूप मोठी साईज.
ह्या टायमाला हीच सध्या.
ठीक आहे, टाका.
पिशवी ह्याच्याकडे आहे.
ठीक आहे, टाकी मी तोपर्यंत दुसरी लटता.
कशी
33 किलो झाली.
33 की 32? 32 झाली.
33.5.
एक गावडे आपण कामासाठी आलेलो आहे.
काय देवर?
आणि नंतरला जाऊन आम्हाला कातलामध्ये ह्याच किरव्यांचा रसा बनवायचा आहे. तर तो किरव्यांचा रसा इतका झणझणीत होतो ना, काय सांगू तुम्हाला. निवल पाणी, किरवी गायब पण पाणी जास्त असा असतो, पण टेस्ट एक नंबर, नको तेवढी. म्हणजे तुम्हाला रेस्टॉरंटचा पण रसा तुमच्या पुढे फिका पडेल अशी टेस्ट असते या रसाची.
म्हणजे तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, राहू द्या, काय सांगायला शब्दच नाही.
इतका टेस्टी असतो ना, जसा देवलातला काढा असतो ना काढा, तशी टेस्ट असते आमच्या रशाची.
पायका
बघा किती मेहनत करतोय अंकुश, किती मेहनत करतोय लकी. हे बघा मित्रांनो, इकडे गाई सुद्धा आहेत, गाई चरायला आल्या तिकडे. पाडा आहे, पाडा आहे.
त्या पहिलीकडच्या
तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो.
गावडे यार, उचल दगडी. मनात नव्हतं तर आधीच नाही बोलायचं ना.
नाही यार, सुयोग असं नाही करायचा यार.
आम्ही बळजबरी नव्हती केली, बळजबरी नव्हती केली सुयोगाने.
ते घेऊ चल.
चल रे,
केवढी मोठी दगड आहे ते ओंकार गावडे उचलत आहेत,
खूप जड आहे.
भरपूर जड आहे.
ते हाय हाय हाय, पकड पकड.
आहे आतमध्ये एक किरवा आहे.
हा बा हा बा हा बा,
तुला दिसाय तसे पकड
बारकासा
तो बघा,
नको.
हा बघ.
तो बघा मित्रांनो, एकदम बारीक आहे,
तुलाच दिसतोय साल्या.
हा बघ.
पातेऱ्याच्या खाली आहे किरवा.
नको तर.
अंकुश बोलाय नको, नाहीतर आम्ही तो पण घेतला असता आता,
आम्ही एवढे हाव रे हाव की तो पण घेतला.
कारण
कारण की आमच्या पुढे म्हणजे
याला टेस्टच वेगळी अशी छोट्या किरव्या.
अंकुशला कसा मोठी किरवी खायची सवय आहे, म्हणून त्याला आंगडी मोठी आवडतात.
मला मोठे अंग आवडते. हिला बघ रे श्लोक.
तुला पागल बिगल झालास काय?
अरे येडा आहेस का मग? बारका दगड उलटत राहायचा.
सुयोग एसावरे घाबरले आहेत एवढी मोठी दगड बघून.
घे चल लोट तिला तिकडे.
थांब थांब थांब, पातेरा काढतो ना आधी.
काय गेला काय असेल बघ बाहेर काढ.
मला वाटतं होता रे.
बाहेर काढूया.
अजून एकदा लोटूया.
बघा किती मेहनत करतायत पोरं.
चल एक दोन एक दोन.
काहीच नाही भेटलाय, पुढे प्रयत्न करू आपण.
बदनशीब बदनशीब.
देवाचा पाणी.
हा मित्रांनो, इथे देवाचा पाणी आहे, देवाचा ढव सुद्धा म्हणतात इथे.
आता मी तोंड धुवत आहे मस्तपैकी.
मित्रांनो इकडे जास्त दगडी नाही आहेत, एकदम मोठ्या मोठ्या दगडी आहेत, म्हणजे उचलवणार नाही एवढ्या मोठ्या दगडी आहेत.
एखादं नसतं तिकडे.
म्हणून आम्ही खाली कोंडीवर चाललो आता. कोंडीच्या इकडनं आम्ही दगडी उलटू परत.
या साईडला नको लक्ष ठेवा. रेडी. उचल उचल त्या साईडला. काय असं काडी लावते वाटते. हिला ठेव, हिला ठेव, सोड.
सोडला आता त्याला.
ही झोली आहे.
उचलेल काय?
झोलीमध्ये इतके किरवी पकडले की काय सांगू.
अशी या साईडला फेका.
पाणी जात आहे वाटतं.
खाली पाणी जातोय.
झोली कुठली आहे माहिती आहे? वामनहरी पेठेची झोली आहे. Vamanhari Pethe jewellers, WHP.
दगडी नाही
Thank you sponsor केल्याबद्दल वामनहरी पेठे.
ठीक आहे ना पुढं?
एक किरवी पकडा, व्हिडिओचे स्पॉन्सर आहे.
थैलीचे स्पॉन्सर वामनहरी पेठे.
त्यांनाही दोन तरी द्यावी लागतील.
कुठली कुठं
हिला हिला तिकडे घ्यायचे.
मित्रांनो आता पाहतात मोठी दगड आहे.
आणि इथे
त्यामुळे मला सुद्धा लागलाय.
मला उतरावं लागलंय मैदानात.
किती
मैदानात उतरलेले आहे सागर चव्हाण, मुक्काम नाही चॅनलचे मालक.
एकदा एकदा चल, एक दोन, एक दोन, चल एक चल
आपल्याला पाहायचं आहे किरवी आहे की नाही.
मला दांडका टाकला का एखादा
इकडे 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 इकडे
तुम्हाला सुद्धा किरवा दिसला
दांडका टाकला तर सांगे कसा होईल रे?
इकडे उचल.
तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा किरवा होता की नाही.
ए चल सुयोग. दांडका टाकला तर कसा होईल?
नाही चल चल घेताय, चल जोर लाव.
खदूळ आहे थोडा,
खजारलाय पाणी.
पकडून ना, पकडून
हा तिकडे पुन्हा चल.
ना, पकडले पकडले.
गावात सोड सोड सोड.
पाय पाय पाय.
नाही थांब, येईल तो बाहेर असला तर.
मित्रांनो
तिकडे लोट, हिला तिकडे लोट.
ह्याचा वरावटा मस्त होईल.
मोठी दगड होती. बघूया मोठा किरवा भेटतोय का आता आपल्याला. पाणी गडून झालंय, जरा 2 मिनिटं थांबूया.
खजारलाय पाणी.
किती गडू झालेला आहे तरी सांकेच्या नजरेतून बचावणार नाही तो किरवा असला तर,
हे हिरा सुख तिकडे घे.
कारण त्याची नजर केलट्यासारखी आहे, केलट्यासारखी. पाहू शकता तुम्ही, एकदा बोलू शकता काय तुम्हाला काय म्हणायचं आहे.
काय बोलायचं
सांकेजी दोन शब्द तुमच्या नजरे.
हे
हा बघा, बघितलं, अक्षरशः मी बोलल्याप्रमाणे किती किरवा
हा बघा मोठा मित्रांनो, एवढा मोठा किरवा भेटलाय.
अरे यार सागर पाणी
चतुर असला तरी बाज की नजर,
केलट्याची नजर काय साधी नसते.
नजर बघा, नजर बघा. जर अजून कोण असेल तर त्यालाही काढेल.
अजून एक किरवा शोधतोय. एक मोठा किरवा भेटलाय आता.
मोठा आहे, कॅमेऱ्यात मावत नाही म्हणून दाखवत नाही आम्ही.
तर मित्रांनो पुढे आपण जाऊया आता.
झाली आपण 15
पुढे मोठे मोठे दगडे आहेत, तर त्या उलटण्याचा प्रयत्न करूया आणि नक्कीच आपल्याला त्या उलटण्याचा फल भेटेल, किरवा भेटेल.
फळ नाही मिळणार, किरवा मिळेल.
पण काही कारणास्तव त्याला यायला जमलं नाही.
कोण?
काही महत्वाचं काम होतं म्हणून
त्याने त्याच्या भावाला पाठवलेले आहे.
प्रत्येक घरातून एक व्यक्ती तरी यायला पाहिजे हे असतो. तर एका घरात दोन व्यक्ती होते. त्याचा भाऊ होता मोठा, ह्या सुयोग गावडेचा. सूरज गावडे येणार होते, पण त्याला गावकीचं काही महत्त्वपूर्ण काम दिल्यामुळे त्यांनी आधी आम्हाला सांगितले फोन करून, मी येऊ शकत नाही पण माझा भाऊ नक्की येईल, सुयोग गावडे.
पूर्ण जिम्मेदारी दिली.
तर त्याला पाठवलेले आहे.
व्हिडिओ बनवायला
पण आम्हाला आत्ता पटतंय, त्याला नसता आणलं तर ठीक होतं. काही काम करत नाही आहे, फक्त नावाला हात लावतोय. त्याला पाहू शकता इकडे बघा होय सुयोग गावडे,
मी 65 चालतोय आता, चालू आहे का?
त्याला फक्त चिकन खाण्याचा मन आहे, त्याला खेकडीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. ही बघा इथे एवढा मोठा गॅप आहे, पण मी उडी मारून दाखवतो तुम्हाला. आणि ही उडी मारून ग्रीप ग्रीप. तर लगेच जाऊया आपण आपल्या ग्रुप सोबत. पाहू शकता
इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे.
झाड्या झुडपामधून आपण जात आहोत.
हात टाकले मला वाटत आहे. आणखी
तर मित्रांनो, आपण आता पाहत आहात हा ढव आहे. हा ढव तुम्ही किती उपसा, किती उपसला तरी तो तो उपसत नाही, माहितीये का?
दरवर्षीचं पीक
इतका त्या ढवामध्ये एनर्जी आहे, काय सांगू तुम्हाला.
ते मला वाटतं नैसर्गिक काहीतरी असेल, त्याच्यात आपण काय बिघाड करू शकत नाही.
काय सांगणार, आम्ही किती म्हणजे एक तास उपसायचो तरी पण तो उपसायचा नाही, कारण की आम्ही तेव्हा लहान होतो म्हणून आमच्या एवढा उपसायचा नाही.
10-10 माणसं लावली,
आता आम्ही मोठे झालोय तर आम्ही
10 मोटार लावले, 10 मोटारी.
आता इंटरेस्ट नाही, आता मला हा हे इंटरेस्ट नाही, मोठे झालोय आम्ही.
आता इंटरेस्ट नाही. तर पूर्ण आपले कप्तान आपल्याला इशारा देत आहे कोणत्या दिशेने जायचे, तर आपण त्या कप्तानांच्या इशाऱ्यावर राहूया, नाहीतर हाती कांद्यासारखा व्हायचा.
आज आपल्यासोबत अजून एक व्यक्ती आपल्यात नाही आहेत, ते काही कारणास्तव त्यांना लवकर जावे लागले मुंबईला. आदित्य चव्हाण, MIV चॅनलचे ओनर, ओ सॉरी IMV चॅनलचे ओनर.
I
ते नाही आहेत, ते असते तर खूप ते हे घेतात, मेहनत घेतात खेकडी पकडायला, जीवाचं रान करतात, रानाचा जीव करतात.
तर मित्रांनो पाहू शकता कसं आम्हाला झाडाझुडपातून जायला लागतंय. एकदम तीव्र रस्ता आहे,
तीव्र म्हणजे मोठा,
तीव्र होता
तीव्र म्हणजे मोठा आकूड.
आखूड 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 रस्ता आहे पर्यामध्ये.
हा
एकदम आम्हाला असं सांभाळून जावं लागतंय.
आपल्या ही दगड उचलायचं आपल्याला.
म्हणजे पाय घसरला की आलोय आलोय.
कॅमेरामॅन लवकर या इकडे कॅमेरामॅन. हे बघा आता आपल्याला ही वाली दगड उचलायची. तर आपण एवढ्या पाण्यात तू किरवा शकतोय, तुला काय अकला आहेत
भडकलेले आहेत ओनर, भडकलेले आहेत.
खतरनाक घाम बघ किती आलाय दगड्या उलटून.
नाही मित्रांनो? घाम नाही आहे, ही मेहनत आहे, मेहनत आहे ती. आम्हा मी पण दाखवतो, घाम दाखवतो.
ही मेहनत आहे, ही मेहनत आहे, ही मेहनत आहे, बघू शकता.
हे बघा मित्रांनो किती घाम आला आहे, तुम्ही पाहू शकता.
नॅचर.
Thank you.
आपण चाललेलो आहोत पुढे अजून किरवी शोधायला, तर भेटूया डायरेक्ट तिथे. तर तिथे तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आता खांदाड्यावर आलोय. तर आम्ही आता खांदाड्यावर आलोय. तर आता मस्तपैकी नाश्ता केलेला आहे, वडापाव आणलेला आणि कुरकुरे आणि घावणे. घावणे म्हणजे कोकणकरांची शानच बघायला गेलो तर. तर आपण आता खांदाड्याच्या खाली चाललोय. इथे एक किरवा होता पण तो गेला पकडायला गेल्यावर. ते खाली प्रयत्न चालू आहेत, बघूया आपण आता जाऊन कशा प्रकारे प्रयत्न चालू आहेत खेकडी पकडायचे. बघू शकता इथे निसर्गरम्य पूर्ण वातावरण आहे. इथून रस्ता देवळाकडे जातो, गावचा ग्रामदेवतेचं मंदिर आहे तर रस्ता तो हा. पावसाळ्यामध्ये खूप पाणी इथे वेगाने वाहत असतो. तर पावसाळ्यामध्ये आलोच तर तुम्हाला दाखवू आम्ही.
तर भेटूया आपण आता खाली डायरेक्ट ते ढवायचे इथे, जे आपण मासे पकडणार आहोत अशा ठिकाणी आपण मिळूया. तर प्रयत्न चालू आहे तिथे. रात्री पाऊस पडल्या कारणामुळे थोडं पाणी जास्त वाढलं आहे थोडाफार, तर अजिबात पाणी नव्हतं इथे, बघू शकता.
पाणी दाखवा कुठे वाढलंय
मित्रमंडळी आम्ही आलो आता तवीच्या आसपास आलोय.
आणि लगेच
तर बघू शकता सगळेजण हाय वाटतंय असं मला वाटतंय.
ए थांब या दगडी थाय किरवा आहे थांब. लागला आंगडी, लागला आंगडी आहे.
बघूया बघूया की
नको नको.
थांब थांब, दगड हलवी, दगड हलव, थांब
लागलं असं बोलतोय. इथं थोडं दगड आलो,
हा बस काय उचलले उचलले
थांब थांब थांब, हाय हाय थांब, भेटला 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 भेटला, थांब थांब, हलू नको.
भेटला काय? मोठा आहे?
हा हा हाय हाय चावलंय काय?
चावलाय चावलाय, थांब एक मिनिट थांब, चावलाय नको.
थांब मी हात टाकू की पकडले पकडले. हा
आई शप्पथ, हा मोठा आहे, मोठा आहे.
बघा मित्रांनो केवढा मोठा आहे.
बघू शकता किरवा घेतलाय, एकदम सर्वात मोठा, आतापर्यंत सर्वात मोठा खेकडा भेटलेला आहे. तर तुम्ही दोन शब्द सांगू शकता का याबद्दल?
म्हणजे ह्या टायमाला हा एवढा किरवा म्हणजे खूपच मोठा झाला.
म्हणजे खापरा
एका अर्थात खापरा.
डांग्या याला बोलतात, डांग्या.
हे
तर आपण बघूया का काढला फोटो
थांबा. तर मित्रांनो हे बघा केवढा मोठा दुधेरू भेटलाय बघा, पिवळ्या कलरचा असतो, चावत नाही एकदम,
चावत नाही,
त्याची
आणि त्यांचं एकदम हे असतो, सॉफ्ट असतात, एकदम
लबलबीत
म्हणजे तयार होतोय अजून,
नाजूक असतात. तुम्ही पाहू शकता, हात लावला तुम्ही तर एकदम म्हणजे हे असतात ते.
तयार नाही रे, जाऊ दे आता.
जाऊ दे, सोडून येतात, कारण की त्याला खायचं नसतं त्याला, कारण की एकदम ते
तो पावसात आपण त्याच्या दूध असतात मध्ये
गोड गोड,
एकदम अख्खी टेस्ट बिघडते त्याच्यामुळे.
हा एवढं खातात.
त्यामुळे आम्ही त्याला सोडत आहोत.
तर मित्रांनो बघू शकता अजून एक पाचवा मोठा भेटलाय. तर हा बघा ह्या मोसममध्ये एवढा मोठा खेकडा भेटणं म्हणजे
पाच मोठे बाकी मीडियम साईज.
हे बघा हा बाप्या आहे, याला बाप्या बोलतात.
ह्याला हा नर आहे,
कशावरून?
तर ही जी काष्टी आहे ना, हिला ही छोटी आहे आणि जी बाई असते तिची काष्टी अशी मोठी आहे.
मादी
तुम्हाला दाखवू शकते काष्टी उघडून.
दाखवा
हे बघा,
सुयोगचा अँगल बघ,
हे बघा, ह्याच्यामध्ये पिल्ल
तो आंगडा का फेकलास?
ह्याच्यामध्ये किरव्याची पिल्ल असतात ह्याच्यामध्ये.
किरवीची
मादीच्या ह्याच्यामध्ये काष्टीमध्ये.
तर एका काष्टीमध्ये हजारो पिल्ल असतात.
ओमकारी मी मासे पकडले ते का?
हे बघा मासा किती कशी दगड भेटली. तर.
येस,
101 असतील, 101.
अपने तो चांदी हो गई.